काय तुमच्याकडेही अंडी आहेत आणि काहीतरी नवीन रेसिपी हवी? अहो टेन्शन घेऊ नका, आज मी तुम्हाला अतिशय नवीन आणि अगदी चविष्ट अशी एक रेसिपी दाखवतीये. त्यासाठी तुमच्याकडे मोठी पळी हवी आणि पळी जर मोठी नसेल तर काय करू शकता ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, ही रेसिपी मी तीन जणांसाठी करते. आता तुम्हाला ही रेसिपी किती जणांसाठी करते त्यावरती डिपेंड अंडी घ्यायची आहेत. म्हणजे जर तुम्ही दोन जणांसाठी करत असाल तर चार अंडी घेऊ शकता किंवा दोनच घेतलीत तरीही चालेल. अंड्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार ठरवायचे. चला आपण लगेचच याची पुढची कृती करून घेऊया. तर त्यासाठी बघा, इथे आपल्याला छान असे लाल बुंद दोन टोमॅटो हवेत. आता मी इथे मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, खूप मोठे नाही आहेत आणि अगदीच बारीकही नाही आहेत. तर इथे मी दोन टोमॅटोंचा वापर करते. पहा, टोमॅटो असे छान लाल असायला हवेत. टोमॅटो मध्यभागी कट करून घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच्या जी देठाची बाजू आहे ती काढून टाकायची. तर पहा, इथे मी संपूर्ण टोमॅटोची अशा पद्धतीने देठाची ती हिरवी बाजू काढून टाकली. त्यानंतरनं व्हिडिओत दाखवतीये अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. पहा, टोमॅटो खूप बारीक कट करायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने थोडं मोठाच टोमॅटो हा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे एका टोमॅटोचे आपल्याला बारा तुकडे करायचे आहेत थोडक्यात. पहा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण टोमॅटो याच पद्धतीने कट करून घेतला. आता टोमॅटो कट करून झाले की लगेचच आपण कांदासुद्धा कट करून घेऊ. इथे मी आधी तीन कांदे साल काढून घेतली होती. पहा, दोन कांदे आधी कट करून घेतले आणि मग हा कांदा मी तुम्हाला दाखवते कसा कट करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कांदासुद्धा आपल्याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच कट करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे कांदा आपला कट करून झालेला आहे. चला आता एक कढई ठेवूया आणि कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातले. पहा, कढईच्या एका साईडला तेल आहे, अगदी थोडंसं घातले. आपले पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर एक ते दीड चमचा तेल घातले. तेलामध्ये हा कांदा घालून कांदा छान असा परतून घेऊया. फक्त मऊ होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. पहा, इथे कांदा मऊ होईपर्यंत थोडा परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये कट केलेला टोमॅटो घातला.
आता टोमॅटो घातल्यानंतर न पुन्हा आपण हे दोन्ही एकत्रित छान असं परतून घेऊया. पहा अशा पद्धतीने टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत मी इथे परतून घेतला. त्यानंतर अगदी थोडंसं खोबरं मी असं उभ्या खापांमध्ये कट केलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने आपलं खोबरंसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून झालेलं आहे. खूप जास्त परतायची गरज नाही आहे, या पद्धतीने फक्त हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचे. आता वाटण म्हटल्यावर तुम्हाला समजलं असेल आपण ह्याची भाजी करतोय. कशा पद्धतीने करणार आहे ते नक्कीच काळजीपूर्वक पहा. आता हे वाटण थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर घातली. तुमच्याकडे पुदिना असेल तर नक्कीच आवर्जून घाला. पाणी न घालता हे वाटण छान असं बारीक वाटून घेतलं. आता त्याच सेम कढईमध्ये पुन्हा मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये जे काही तुमच्याकडे खडे मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर आपण यामध्ये जे सुके मसाले आहेत ते सुद्धा घालून घेऊया, म्हणजेच पावडर मसाले, हळद, लाल तिखट, मटण मसाला, बेडगी मिरची पावडर आणि गरम मसाला. गॅस अगदी बारीक आहे आणि तेल खूप गरम नसतानाच यामध्ये हे मसाले घालून घ्यायचे, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. पहा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं. आता लगेचच आपण यामध्ये वाटण घालून घेऊया. तर पहा इथे मी आता वाटण घालून घेते. संपूर्ण वाटण मी यामध्ये आत्ता घालून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि रेसिपी कशी वाटते ते सुद्धा सांगत जा. बघा इथे मी वाटण परतवून घेते. वाटण परतताना जर खाली वाटलं की थोडं चिटकतंय तर अगदी थोडंसं पाणी घालायचं, पण वाटण छान परतून घ्यायचं. आपण सुरुवातीला कांदा टोमॅटो जास्त भाजला नव्हता, त्यामुळे इथे कमीत कमी तीन चार मिनटं तरी वाटण परतवून घ्यायचं. यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे. जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही वाटतानाच घातली तरीसुद्धा चालणार आहे, म्हणजे आपण वाटतेवेळी भरपूर लसूण आणि अद्रक घातलं तरीसुद्धा चालेल.
तर पहा, इथे मी वाटण छान असं परतवून घेतले. आता यामध्ये आवर्जून गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे. इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं होतं, ते पाणी मी यात घालून घेते. पहा, पाणी जरा कोमट तरी करून घाला, त्यामुळे काय होतं आपल्या भाजीला नंतर खूप छान तरी येते. जर तुम्ही थंड पाणी घातलं तर त्या भाजीच्या तरीमध्ये थोडा फरकच पडतो. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालून घेतलं आहे. आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया आणि ही ग्रेव्ही छान अशी दणदणीत उकळी काढून घेऊया. पहा, आता ही ग्रेव्ही मी दुसरीकडे ठेवते आणि तोपर्यंत ह्या पळीमध्ये अंड टाकून आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. जर पळी नसेल तर काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते. पहा, इथे पळी मी थोडी गरम करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलं. तेल सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलं. आता पळी मी इथे खाली उतरवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये अंड फोडून घेऊया. खाली उतरवल्यामुळे काय होतं, आपल्या हाताला गॅसची आही लागत नाही आणि हात भाजत नाही. इथे कोणाची तरी हेल्प घेत घेतली तरी चालेल पळी पकडण्यासाठी. आता बघा, यामध्ये मी हे अंड फोडून घेतलं. पुन्हा मी ही गॅसवर ठेवून गॅस चालू करते. आणि आता बघा, हे अंड आपल्याला छान असं शिजवून घ्यायचे. तर इथे मी थोडंसं आता मीठ घालून घेतले, अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालून घेऊ शकता. एक अंड मी फक्त मीठ घालून केलेलं आहे, बाकी अंड्यांमध्ये मी थोडं लाल तिखटसुद्धा घालणार आहे. पहा, अशा पद्धतीने हे दोन्ही साईडनी व्यवस्थित असं होऊन द्यायचे. आणि पहिला अंड निघायला अगदी थोडा वेळ लागतो, पण नंतरची अंडी लगेच लगेच पटापट निघतात. जसं आपण डोसे करताना बघा, पहिला डोसा थोडासा चिकटला जातो, पण नंतरचे डोसे छान निघतात. आता जर तुमच्याकडे पळी नसेल आणि तुमच्याकडे जर तडका पॅन असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा ही प्रोसेस करू शकता. तर पहा, बऱ्याचदा काय होतं, मी एकदा लास्ट टाईम एक रेसिपी अपलोड केलेली सेम याच पद्धतीची, त्यावरती बऱ्याच कमेंट आलेल्या, ताई तडका पॅन नाही आहे मग कसं करू, म्हणून त्यांच्यासाठी म्हणून मी खास हा व्हिडिओ पुन्हा शूट केलेला आहे. तर पहा, इथे एक एक करून अशाच पद्धतीने आपल्याला ही अंडी तळून घ्यायची आहेत. आता ही बाकीची जी अंडी आहेत ती मी तडका पॅनमध्ये तळून घेते. सुरुवातीची दोन अंडी मी पळीमध्ये तळून घेतलेली आहेत. यावरती थोडीशी मी मिरची पावडर आणि मीठसुद्धा भुरभुरलेलं आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण अंडी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेतली.
पाहू शकता तुम्ही मुलांना असंच हे अंडं खायलासुद्धा देऊ शकता, खूप छान लागतं. तर पहा, आता आपली ग्रेव्हीसुद्धा छान अशी उकळली गेली आहे. ही संपूर्ण अंडी तळून होईपर्यंत बघा ग्रेव्ही मस्त अशी दाटसर झाली आहे, वरतून छान तरीसुद्धा आलेली आहे आणि तिला उकळीसुद्धा छान आली आहे. अगदी बारीक गॅसवर मी ही ग्रेव्ही होऊन दिलेली आहे. आता आपण यामध्ये ही अंडी सोडून घेऊया अशा पद्धतीने. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल, अजूनही लाईक केलं नसेल, प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर रेसिपी कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. तर बघा, आपण अंडी टाकल्यानंतरसुद्धा आपल्याला कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त तीन मिनटं ह्याला छान अशी बारीक गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त असा रंग आलेला आहे भाजीला. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालते, यामुळे आपल्या भाजीची चव अजून जास्त छान येते. जर तुमच्याकडे काजू असतील तर तुम्ही काजू भिजवून वाटतेवेळी ते सुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपल्या या ग्रेव्हीला एक रिच अशी टेस्ट येते आणि ग्रेव्ही खायलासुद्धा खूप छान क्रीमी होते. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने दोन तीन मिनटं अजून छान अशी ही अंडी होऊन दिलेली आहेत. प्लेटमध्ये मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते, तुम्ही ही कशासोबत खाऊ शकता ते सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, इथे आपली ग्रेव्ही मस्त झाली आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. पहा, वाटीमध्ये न काढता अशी पसरट प्लेट घेतली की अंड्याची ही भाजी खायलासुद्धा सोपी जाते आणि खूप जास्त चविष्ट होते. पहा, गरम गरम भाजी इथे मी एका प्लेटमध्ये वाढून घेते. वरतून मस्त अशी याची तरीसुद्धा घ्यायची आहे, म्हणजे भाजीची चव अजून जास्त छान लागेल. तर पहा, इथे मी प्लेटमध्ये भाजी वाढून घेतली, त्यासोबत मी तांदळाची भाकरी केलेली आहे. पाहू शकता इथे मस्त मऊ आणि गरम गरम तांदळाची भाकरी यासोबत खरंच खूपच छान लागते. त्याचबरोबर आपण इथे कांदासुद्धा घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, काकडी तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण सोबत लिंबू मात्र घ्यायला विसरू नका. यामध्ये लिंबू पिळल्यानंतरनं ही भाजी खरंच कमाल होते. तर पहा, इथे मी भाकरी तोडून घेते आता, म्हणजेच मोडून घेते. बऱ्याच ठिकाणी भाकरी मोडून घेते सुद्धा म्हणतात, तोडून घेते सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे मोडून घेते असंच म्हणतात.
तर पहा, इथे मी मस्त असं हे ताट तयार केलेलं आहे आणि खूप अप्रतिम अशी आपली ही आजची रेसिपी झालेली आहे. एकदा तरी ट्राय करा. ट्राय केल्यानंतर ना मात्र मला आवर्जून कमेंट करून कळवा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही मेन म्हणजे ही रेसिपी घरी ट्राय करणार की नाही. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली आहे का आणि माझा असाच सेम जुना व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे का, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.